आंबेडकर, परमपूजनीय शुकदास महाराज, युगपुरुष स्वामी विवेकानंद, राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्रीजी यांना मी विनम्र अभिवादन करते आणि भाषणास सुरुवात करते. हम भी दरिया है, हमें अपना हुनर मालूम है. हम भी दरिया है, हमें अपना हुनर मालूम है. जिस तरफ भी चल पड़ेंगे, रास्ता हो जाएगा. गांधीजी. एक व्यक्ती ज्याच्या नावासमोर जर महात्मा असं लागत असेल तर ही गोष्ट निश्चितच आहे की त्या माणसाचं काम हे साधं साधारण नसणारच. कुठल्या तरी लेखकानं असं गांधीजीबद्दल म्हटलंय की he is the man from the dust, म्हणजे माती मातीमधून मोठा झालेला असा हा मनुष्य. अगदी गांधीजीच नव्हे तर भारतामधला कुठ कुठलाही नेता, देशभक्त, देशप्रेमी, त्यांचा आपण विचार केला, त्यांचं चित्र आपण डोळ्यासमोर आणलं तर आपल्याला काय आठवतं? आपल्याला आठवतं त्यांनी केलेले कामं. त्यांनी हे कामं कोणासाठी केले, कशासाठी केले? त्यांनी केले आपल्यासाठी, सामान्य जनतेसाठी, त्यांनी बघितलेल्या त्यांच्या स्वप्नातील भारतासाठी. कसा होता गांधीजींच्या स्वप्नातला भारत? अगदी एका देशभक्तासारखा होता, ज्या भारतामध्ये प्रत्येक मनुष्य हा ताटमानेने जगू शकेल, ज्या भारतामध्ये प्रत्येक मनुष्य हा भयमुक्त असेल, जो ज्ञानपूर्तज्ञ असेल आणि ज्या भारतामध्ये माणसा माणसामध्ये कुठलाही भेद नसेल, असा भारत हा गांधीजींना अपेक्षित होता. पण मुळात गोष्ट अशी आहे की जोपर्यंत एखाद्या माणसाला एखाद्या गोष्टीबद्दल किंवा एखाद्या व्यक्तीबद्दल संपूर्ण असं ज्ञान प्राप्त होत नाही, तो पद्ध तोपर्यंत त्या माणसाबद्दल किंवा त्या गोष्टीबद्दल बोंबाटा करणं किंवा त्याची चेष्टा करणं हे कदापि योग्य नाही आहे. आज आपण पाहतो, सोशल मीडियावर, इंस्टाग्राम, फेसबुकसारख्या ॲप्लिकेशनवर एखादा व्हिडिओ प्रचंड प्रमाणामध्ये व्हायरल होतो किंवा तो फॉरवर्डही केला जातो. काय असतं त्या व्हिडिओमध्ये? मागे गांधीजींचा फोटो, बॅकग्राऊंडला एक म्युझिक आणि खाली लिहिलेलं असतं, "भाई का बर्थडे कमिंग सून." असा भारत गांधीजींना अपेक्षित होता? मुळात असा भारत हा कुठल्याच देशभक्ताला मुळातच अपेक्षित नव्हता. गांधीजींना जो भारत अपेक्षित होता त्या भारतामध्ये हिंसेला जागा नव्हती. म्हणजे मैं हिंसा का विरोध करता हूँ, क्योंकि हिंसा से पाया हुआ समाधान ये कुछ वक्त के लिए होता है और उससे पैदा हुई नफरत ये हमेशा के लिए होती है. गांधीजींना जो भारत अपेक्षित होता त्या भारतामध्ये सेवेला जागा होती. म्हणजे अपने आप को खोजने का सबसे अच्छा तरीका यही है कि अपने आप को किसी और के सेवा में लगा दो. गांधीजींना जो भारत अपेक्षित होता त्या भारतामध्ये शांततेला जागा होती. म्हणजे की मैं मारने को तैयार हूँ, मैं मारने को तैयार, सॉरी, मैं मरने को तैयार हूँ, मैं मरने को तैयार हूँ, मगर ऐसी कोई वजह नहीं जिसके लिए मैं मारने को तैयार हूँ. शेवटी जाता जाता एवढंच बोलेल की वादळाला कवेत घेणं हे वाटते तितकं सोपं नसतं आणि फुंक मारून प्रबोधन करणं हे सगळ्यांनाच जमत नसतं. घडवायचं असेल समृद्ध भारत तर उधळून घ्यावा लागतो संसार. परिवर्तनाच्या चळवळीसाठी झेलावे लागतात आपल्यांचेच वार, झेलावे लागतात आपल्यांचेच वार. तरी विचारपीठाचे आभार व्यक्त करते की मला विचार मांडण्याची संधी दिली. धन्यवाद.